उदगाव टोलनाक्याजवळ कृष्णा नदीकाठी तरुणाचा दगडानं ठेचून खून केल्याची घटना उघडकीला आली आहे. लखन बागडी असं मृत तरुणाचं नाव असून तो जयसिंगपूरचा रहिवासी होता. दरम्यान जयसिंगपूर शहरात एका आठवड्यात लागोपाठ दोन खून झाल्यानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीतील उदगाव टोलनाक्याजवळ कृष्णा नदीच्या पुलाखाली लखन बागडी या तरुणाचा खून झाल्याची घटना आज सायंकाळी उघडकीला आली आहे. जयसिंगपूरमध्ये भाजी मार्केट परिसरात राहणारा लखन बागडी याच्या डोक्यात दगड घालण्यात आला. त्यामुळं डोक्यातून आणि कानातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळं त्याचा मृत्यू झाला. लखनच्या खुनाचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही. दरम्यान खुनाची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. दरम्यान जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. तसंच मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. लखनच्या खुनाबाबत माहिती घेऊन पोलिसांनी तातडीनं पथकं रवाना केली. त्या पथकांनी काही संशयितांना ताब्यात घेतल्याचं समजतं. दरम्यान जयसिंगपूर शहरात एका आठवड्यात लागोपाठ दोन खून झाल्यानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.